नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, यूट्यूबवरती watchtime का कमी होतात, यूट्यूबवरून views का कमी होतात, यूट्यूबवरून कमाई का कमी होते किंवा यूट्यूबवरून views का वाढत नाहीत, अशा अनेक प्रश्नाची जी उत्तरे आहेत ते उत्तरे देण्यासाठी मी आज तुमच्यासाठी आलो आहे. मित्रांनो, यूट्यूब हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की ज्याद्वारे आपण घरी बसून पैसे कमवण्याचं आपण स्वप्न बघतो, पण खरोखरच यूट्यूब हा आपल्याला पैसे कमाई करून देऊ शकतो का? कधी कधी आपल्याला यूट्यूब हा खूप डिमोटिवेट करतो. यूट्यूबला असं वाटतं का काय माहीत, पण यूट्यूब आपल्याला डिमोटिवेट इतकं करतो की कधी कधी आपले जे views आहेत ते व्ह्यूजसुद्धा कमी करतो. मग हे views जर कमी झाले तर मग आपलं खूप अवघड आहे. मग views कमी झाले म्हणजे आपली कमाई कमी होणार, मग watchtime कमी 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 होणार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगतो. तुमचे views आणि तुमचे watchtimes कधीच कमी नाही होणार आहे. यूट्यूबवर माझे ऑलरेडी 2 चॅनल मॉनिटाईज आहेत आणि 2 चॅनलवरतून माझं जे एक्सपिरियन्स आहे ते खूप मोठं आहे, कारण त्यापैकी जे 2 चॅनल मॉनिटाईज झाले त्यापैकी एक चॅनल माझा डिमॉनिटाईज झाला आणि पुन्हा मॉनिटाईज झाला. यासाठी मी अनेक व्हिडिओज तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला हे सांगतो की यूट्यूब चॅनल जर तुम्हाला ग्रो करायचं असेल तर पहिल्यांदा तुमचे views का कमी होतात आणि सबस्क्रायबर का कमी होतात किंवा तुम्हाला watchtime का कमी होतं, सगळ्या गोष्टीचं उत्तर मी तुम्हाला देतो. तर चला, वेळ न घालवता मी सुरुवात करतो व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube blogging, freelancing, affiliate marketing, graphic design याबद्दल अनेक इन्फॉर्मेशन्सवाले व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यूट्यूबच्या बाबतीत जे इन्फॉर्मेशन्स देणार आहे त्यामध्ये तुमचे views आणि जर तुमचे जे काही watchtime आहे, जे सबस्क्रायबर आहे, जर तुमचे कमी होत असतील तर त्याचे रिझन्स तुम्ही पहिल्यांदा ऐकून घ्या. कसं असतं की तुमचे जर views कमी होत असेल तर views काय होतं कमी, की काय होतं की समजा जर तुम्ही तुमचा एक यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही एखादा व्हिडिओ टाकलेला असाल आणि त्या व्हिडिओ टाकल्यानंतर जर तुम्ही लोकांना शेअर केला किंवा तुम्ही तो व्हिडिओला views आणण्यासाठी जर तुम्ही तुमचेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहिले तर व्हिडिओ हा काउंट होत, म्हणजे तुमचं जे views आहेत ते काउंट होत नाही. आज समजा जर तुमच्या व्हिडिओजला 5 views आले, 10 views आले, तर 10 views आल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओज तुमच्याच आयडीने पुन्हा पाहता. आता प्रश्न असा येतो की नाही सर, आम्ही आमच्या आयडीने नाही पाहत, आम्ही दुसऱ्या आयडीने पाहतो किंवा मी मेल आयडीने, दुसरं एक मेल ID आहे त्या मेल आयडीवरती जातो आणि त्यानंतर मी ते व्हिडिओ 4-5 वेळा पाहतो, पण मला ते जे views आहेत ते views फक्त 4-5 views count होतात आणि त्याच्यानंतर 10 views असतात आणि त्याच्यानंतर 10चे परत 5 views येतात. असं का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुमचे views count होतात किंवा ज्यावेळेस यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ अपलोड करता आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या इतर आयडीने सुद्धा जर तुम्ही ते व्हिडिओ जर पाहत असतील तर तो आयडीचा IP address trace होऊन यूट्यूबला हे कळतं, कारण यूट्यूबचा अल्गोरिदम खूप बेटर आहे आणि खूप स्मार्ट आहे यूट्यूब. यूट्यूबला तुम्ही वेड्यात नाही काढू शकत, कारण यूट्यूब इतका हुशार आहे की तो तुम्हाला प्रत्येक गोष्टीला पकडून ठेवू शकतो. त्यामुळे यूट्यूबला तुम्ही समजू नका काही कमी, कारण तो सगळ्या गोष्टी जज करत असतो. तर यूट्यूबचे जे views आहेत ते views तुम्हाला जर कमी, यूट्यूबचे views जर तुम्हाला कमी होत असतील तर त्याचं रिझन असं असतं की तुम्ही तुमच्या मेल ID, दुसऱ्या मेल IDने पहा किंवा तुमच्या मेल IDने पहा, काही प्रॉब्लेम नाही, पण तुमच्या एका IP ॲड्रेसवरती तुम्ही जर तेच views पाहत असाल आणि तोच views तुम्ही नंतर नंतर ज्यावेळेस अपडेट करतो views, त्यावेळेस तुमचे views कमी होतात. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर गोष्ट असते की तुम्ही जर शेअर करता, मग तुम्ही शेअर करता तर शेअर करणं हे चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे हे पण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही व्हिडिओ कधीही शेअर करा, काही प्रॉब्लेम नाही, पण एक लक्षात ठेवा, आपल्याला कसं असतं की आपण एक व्हिडिओज बनवलो आणि व्हिडिओ बनवल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अरे मी इतकं चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवलो आणि त्यानंतर मी एक दिवस ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला views नाही आले, 10च views आले, 15 views आले, त्यानंतर मी नर्वस झालो आणि आता मला समजत नाही आहे की मी पुढे काय करू. म्हणजे views तर आलेले आहेत पण मी पुढे खरोखरच views तर येत नाही, मग मी तो व्हिडिओ शेअर म्हणजे मी आता एखादा व्हिडिओ अपलोड केला असेल तर तो व्हिडिओ मी शेअर करतो, म्हणजे इतर लोकांनी जर तो व्हिडिओ बघितला तर मला ॲटलिस्ट तेवढे views मिळतील. तर हे तुमचं तरीका, हे तुमची जी गोष्ट आहे ती चुकीची आहे. कारण कसं होतं, आपल्याकडे पेशन्स नसतो आणि आपण काय करतो, व्हिडिओ अपलोड केल्या केल्या गोष्टी आपण शेअर करतो आणि शेअर करा, पण ते तुम्ही तुमच्या IDने शेअर करू नका, तुम्ही तुमच्या दुसऱ्या एका मित्राला शेअर करा किंवा तुम्ही मित्राला सांगा की अरे मी तुला एक व्हिडिओ पाठवलाय, तू प्लीज माझ्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही दुसऱ्याला एखाद्या तुझ्याच मेल IDने किंवा तुझ्याच IDने तू दुसऱ्याला शेअर कर. त्याच्याने काय होतं की त्याचा IP address वेगळा असतो, त्याची ID वेगळी असते आणि त्याच्यानुसार तो शेअर करू शकतो, तर तिथे तुम्हाला views मिळण्याचे चान्सेस असतात. आता पहिली गोष्ट ही झाली, तर दुसरी गोष्ट ही आहे, शेअर करताना तुम्ही तुमच्या जरी मेल IDने नाही शेअर केले तर तुमच्या डिव्हायसेस जे असतात ना, तुमच्या घरामध्ये जर तुमच्या दुसऱ्यांकडे जे काही डिव्हायसेस असतील ते डिव्हायसेस तुम्ही घेऊ शकता आणि त्या डिव्हाइसद्वारे तुम्ही इतर लोकांना शेअर करू शकता. फक्त शेअर एकदाच करायचा आहे, 10 वेळा शेअर करायची गोष्ट नाही आहे. कारण एकदा शेअर केलात आणि तिथून जर तुम्हाला लाईक्स आणि कमेंट्स मिळायला लागले तर ते एंगेजमेंट राहून तुम्हाला तुमची वाढू शकते, म्हणजे views वाढू शकतात, हे गोष्टी होतात. तर शेअर असं चुकीच्या पद्धतीनं करू नका, इतकं सांगतो, त्याच्यामुळे तुमचे views कमी होऊ शकतात. त्यानंतर आहे जबरदस्ती आपण आता सबस्क्रायबर का कमी होतात? सबस्क्रायबर कमी यासाठी होतात कारण ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीला इंटरेस्टच नसतो तरी पण त्याला सांगतो की अरे तू माझं चॅनल सबस्क्राईब कर. आता माझे व्हिडिओज आहेत, मी यूट्यूबबद्दल व्हिडिओज बनवतो, तुम्ही यूट्यूबच्या बाबतीत व्हिडिओज पाहताय आणि तुम्ही पाहताय, ठीक आहे, तुम्ही एक माझे व्ह्युअर्स आहात की तुम्ही माझा यूट्यूबचे व्हिडिओज पाहताय, तुम्हाला आवड आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून मी तुम्हाला सांगेल तर तुम्ही सबस्क्राईब कराल. जर तुम्ही या रिलेटेड आहेच नाही, तुम्हाला माहीतच नाही आहे की हे यूट्यूब काय, मला नाही करायचं, मला पाहायचंच नाही आहे, जर तुमच्या मनामध्येच इच्छा नसेल तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून उपयोगच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही दुसरा चॅनल मग तुम्ही पाहू शकता, ज्या चॅनलमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. पण मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही असे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की जे तुम्हाला इन्फॉर्मेशन देतील.
तर सबस्क्राईब आपण जबरदस्ती कोणाला सांगू शकत नाही. चॅनलला सबस्क्राईब कर दादा माझं, असं जर मी म्हटलं तर चॅनल सबस्क्राईब तर तो करतो, पण तो माणूस त्याबद्दल टेक्निकली काय माहीत नसतं, काही नाही, आणि तुमचे सबस्क्रायबर्स भरमसाठ वाढवून ठेवतात. समजा जर तुमचे 4000 सबस्क्रायबर जरी झाले आणि त्यातले फक्त पाहणारे जर 200च लोक असतील तर तुम्हाला मात्र खूप डिमोटिवेट करतो यूट्यूब. त्यामुळे तुमचे सबस्क्रायबर्स जे काही सबस्क्राईब करून ठेवलेले आहेत ते लोक तुम्हाला अनसबस्क्राईब हळूहळू करायला लागतात, त्यामुळे तुमचे सबस्क्रायबर कमी होतात. आता watchtime कमी व्हायचं कारण काय की समजा जर तुमच्या यूट्यूबवरती जर एखादा व्हिडिओ असेल आणि त्याला कॉपीराइट्स तुम्ही टाकल्यानंतर कॉपीराइट्स क्लेम आला नाही किंवा कॉपीराइट्सचा तुम्हाला स्ट्राईक नाही आला किंवा कॉपीराइट्स तुम्हाला आला नाही आहे, पण नंतर नंतर काय होतं की तुम्ही त्याला जर क्रेडिट दिलं नसेल तर तिथं कॉपीराइट्सचं तुम्हाला स्ट्राईक येतं किंवा हे येतं. आता याच्यावरती काय होतं की त्याचा जो काही watchtime काउंट केलेला असतो तो watchtime तो यूट्यूब डिलीट करतो. किंवा आणखी एक गोष्ट अशी होते की जर तुमचे लास्ट 365 दिवसाच्या अगोदरचे जर watchtime जर असेल तर ते watchtime तुमचे मायनस होत जातात आणि पुढचे watchtime काउंट होत जातात. त्यामुळे असं होतं की तुमचे जर watchtime जर तिकडे जास्त असतील आणि इकडे जर कमी होत असतील तर तुमचे हळूहळू तुमचे watchtimes जे काही आहे ते कमी कमी होत जातात आणि त्यामुळे तुम्हाला पुढे फायदा मिळत नाही, त्यामुळे watchtime कमी होतात. तुम्हाला मी रिझन सांगितलं की व्ह्यूज का कमी होतात, watchtime का कमी होतं आणि तुम्हाला सबस्क्रायबर पण का कमी होतात. तर ह्या सगळ्या गोष्टीला अवॉइड करण्यासाठी तुम्ही एकच गोष्ट करा, शेअर चांगल्या पद्धतीनं करा. व्ह्यूज वाढवायचे असतील तर तुम्ही फक्त व्हिडिओ अपलोड करून ठेवा, ऑटोमॅटिक व्ह्यूज वाढतात. तुम्ही तुमचं काम फक्त चालू द्या, व्ह्यूज वाढवण्याचं काम हा यूट्यूब करेल. जर तुम्ही यूट्यूबवरती विश्वास नसेल तर तुम्ही सोडून द्या, कारण काय होतं की तुम्हाला कोणीही डिमोटिवेट करू शकतं. आज माझ्याही व्हिडिओजला काही काही व्ह्यूज नाही येत, मी तर 10-12 व्ह्यूज येतात तरी पण मी शांत बसतो, काही नाही. पण माझा एक वेळ असं येईल की त्या व्हिडिओजला हळूहळू लोक पाहायला लागतील, लोक पसंत करायला लागतील आणि जे लोक पसंत करायला लागतील त्या लोकांपर्यंत जर पोहोचत असेल तर यूट्यूबला पण असं वाटेल की अरे ह्याच्या व्हिडिओजला इम्प्रेशन चांगलं मिळतं, मग पुढच्या व्हिडिओजला आपण त्यांना प्रमोट करू, मग यूट्यूब पण प्रमोट करायला लागेल. या सगळ्या गोष्टी होतात. तुम्ही तुमचे व्हिडिओज क्वालिटी बनवण्याचा प्रयत्न करा, बस इतकंच. दुसरी गोष्ट म्हणजे एक तुमचं कंटेंट एकच ठेवा, सेम कंटेंट ठेवा, तुम्ही घाई करू नका. नाहीतर काय होतं की तुम्ही एक बनवणार कुकिंगचं आणि ट्रॅव्हलिंगचं एक व्हिडिओ टाकून देणार आणि त्या तिसरा एखादा पुस्तक रायटिंगचाच एक व्हिडिओ टाकणार किंवा मग एक मध्येच तुम्ही काहीतरी शिकवण्याचा, असं नका करू. एक निश पकडा, एकच निश पकडून तुम्ही त्यामध्ये चला. आज मी डिजिटल मार्केटिंगच्या रिलेटेड मी अनेक टिप्स अँड ट्रिक्स देतो, त्या बाबतीतच मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो, त्या बाबतीत तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि जर तुमचे काही कमेंट्स असतील तर प्लीज कमेंट करून मला सांगा, कारण मी तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचू शकतो आणि त्यासाठी डायरेक्ट व्हिडिओज घेऊन येऊ शकतो आणि पूर्ण इन्फॉर्मेशन्स तुम्हाला तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तर तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.